नमस्कार मंडळी, आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना आपल्या प्रेमात पाडणारी लोकप्रिय मराठी अभिनेत्री रिंकू राजगुरू सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. तिने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. तिच्या चित्रपटाप्रमाणे तिचं वैयक्तिक आयुष्यही कायम चर्चेमध्ये असतं. आता पुन्हा एकदा रिंकू चाहत्यांमध्ये चर्चेत आहे. यावेळेस कारण तिच्या लग्नाचं आहे. रिंकूचं लग्न ठरतंय का असा प्रश्न सध्या चाहते विचारताना दिसतात. त्याचं कारण म्हणजे तिचा आणि कोल्हापूरच्या बड्या नेत्याच्या मुलाचा व्हायरल होणारा फोटो. सैराट चित्रपटामुळे प्रेक्षकांच्या घराघरात पोचलेली अभिनेत्री रिंकू राजगुरू हिचा एक फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या फोटोत ती राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांचे चिरंजीव कृष्णराज महाडिक यांच्यासोबत दिसते. कृष्णराज यूट्यूबवर क्रिश महाडिक म्हणून लोकप्रिय आहे. कधी गावचा रस्ता दुरुस्त कर तर कधी चक्क गावात घरोघरी जाऊन कचरा गोळा करणारे कृष्णराज यांचे फॉलोअर्स कोटीमध्ये आहेत. यूट्यूबवरील त्याच्या व्हिडिओला अनेक लोक पसंती देतात. त्याच्या व्हिडिओवर अनेकदा कमेंट्स आणि लाईकचा पाऊस पडत असल्याचं पाहायला मिळतं. सध्या कृष्णराजने आपल्या इंस्टाग्रामवरून शेअर केलेला फोटो चांगलाच व्हायरल होत आहे. या फोटोमुळे कृष्णराज आणि रिंकूच्या लग्नाच्या चर्चांना देखील जोर धरला आहे. कृष्णराजने इंस्टाग्रामवर रिंकूसोबतचा फोटो शेअर केल्यास आज यूथ आयकॉन कृष्णराज महाडिक आणि अभिनेत्री रिंकू राजगुरू यांनी कर्णवीर निवासी श्री महालक्ष्मी देवीचे दर्शन घेतलं. हा फोटो काही मिनिटातच व्हायरल झाला असून त्यावर चाहत्यांकडून कमेंट्स आणि लाईकचा वर्षाव करण्यात आला आहे. रिंकू राजगुरू रविवारी 9 फेब्रुवारी रोजी कोल्हापूरमध्ये पार पडलेल्या राजर्षी शाहू महोत्सवात हजेरी लावताना दिसली. योगायोगाने कोल्हापूरच्या अंबाबाईच्या दर्शनावेळी या दोघांची भेट घडून आली. कृष्ण महाडिक यांनी रिंकूसोबत फोटो काढून तो सोशल मीडियावर शेअर करताच या चर्चांना आता उधाण आलं आहे. पण या चर्चेत काही तथ्य नसल्याचं बोललं जातंय.